हा.
काय आणलंय मामा? काय आणलं? Hi guys, welcome back to our channel. मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत करते आपल्या चॅनलमध्ये. तर आज आहे रविवार. सकाळी सकाळी चार वाजताच भैया त्र्यंबकेश्वरला गेला होता. आता बारा वाजत आले, तो आलाय रिटर्न, खाली आलाय. तर बघूयात कसं झालंय दर्शन, दर्शन झालं का नाही ते पण त्याला विचारूयात. सांगू मी सांगू कोणाला. झालं दर्शन
झालं झालं.
खरंच?
चार तास लागले, चार.
चार तास. किती वाजता गेला होता?
साडेचार.
आणि आंघोळ किती वाजता केली ती?
सव्वा चार.
सव्वा चारला आंघोळ करून साडेचारला का?
हम्म.
एवढे कसं काय गर्दी होती आज?
काय माहिती एवढी गर्दी होती. साडेचारला गेलो, साडेनऊ दर्शन आपलं, साडेनऊ पावणे दहा वाजेपर्यंत दर्शनच.
आणि जेवण वगैरे, नाश्ता, पेढे आणले का आम्हाला?
नाश्ता केला. हम्म.
त्र्यंबकेश्वरला दर्शन झाले पण चांगले?
चालेल, दोनदा घेतलं या परत रिटर्न जाऊन.
दोनदा कसं काय? परत रिटर्न कसं उलटे गेले होते का?
नाही, तिथूनच परत.
अच्छा असं.
Shravu कुठे आहे? Shravu पेढा खायची का पेढा?
धर Shravu,
हे बघ.
Shravu मामाने काय आणलं बघ.
हा
काय आणलंय मामा? काय आणलं? आईला द्या ना थोडासा.
पेढा आईला कुठून द्यायच्या?
द्या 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 पप्पाला.
हम्म.
ओ
द्या पप्पाला देऊन ये.
ओ प्रसाद घ्या ना.
चल येऊ.
आला तुमचा प्रसाद पार्सल घेऊन. तुमचा पार्सल प्रसाद घेऊन आलाय. काय आणलं ग मामानी? काय आणलं?
दादू.
पेढा आहे तो, लाडू नाही. काय आहे? पेढा. आईला घाल ना थोडासा मग. आईला दे ना थोडासा. हा आईला दे ना. आई कोणाची? एवढा हम्म. एवढा देते का?
काची.
भैया घे ना ते तुला. छान आहे नाही पेढे?
पाणी प्यायचं पाणी प्यायचं मला. पाणी ग्लास कुठे गेले?
ग्लास किचनवर.
काची.
एवढा कोणी दिली पावडर? कुणी दिली? कुणी दिली पावडर? हाताला लावित असतात का पावडर? इकडे बघ, कुणी दिली?
पन्नी.
हा
बोला.
भैयान दिली? एवढी का ओरडती? पप्पा इथंच झोपलेले. भैया इकडे इकडे पहिले.
I makeup.
काय
Makeup.
काय त्याला ते फेकून दिलं बाहेर लागलं.
शावा फेकू नाही ना बाळा, टोकरीत भर, टोकरीत भर, भर टोकरीत पटकन, चल.
याच्यात टाक, याच्यात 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 टाक, याच्यात टाक, याच्यात टाक.
भरा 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 सगळे कांदे.
चांगले ते आता घेऊन आले त्याला आपण.
या गोणीभर कांदे वाटले.
हम्म.
प्रीतमलाच आणखी थोडे द्यायला पाहिजे होते, त्या दिवशीच थोडे द्यायला पाहिजे होते अजून.
हम्म. अरे मग झालं जरा त्याला कमी दिली, एवढी दिली का?
हम्म, हा एवढेच दिले होते मला.
मग राहिले तरी किती ते पाय ना.
घे भरून सगळे आणि झाडू आण लवकर टरपल भरायला. आपले गव्हाचं दळण न्यायचंय,
हा, ते ते बी.
लगेच जाऊन येऊ मग काय.
चल ना लगेच जायचं तिकडे जायचं, कशाला घेऊन जाऊ ते हाय आला तर सांगते हाय, नाही तर मला वाटून दिलं.
हम्म ठीक. तू हे कांदे भर आधी. हे केलं सगळं.
हे ना वर जे ते काढून का बरं होईल माहिती का? संध्याकाळी वगैरे लगेच खाऊन घेता येईल, खराब नाही.
झाडू आण जाय,
त्यातून काढू काही तुम्हाला? नाही.
झाडू आण, झाडू चालू राहू दे ना, झाडू आण, झाडू आण ना, आण ना, आण ना. थांब ग, थांब ग. पितू करू का? पितू पितू आ पप्पाची पप्पाची
हे गाठण बांधू का?
आ राहू दे.
राहू दे असं नको. तेच काढे खराब नाही.
लई टरपल गळता हो त्यातले, सगळं खराब झाले. त्यामुळे मला बाल्कनी पण धुता येत नव्हती, एवढी गुणी होती ना.
जाऊ दे, चल.
जाय झाडू आण, सगळ्या घरात टरपल होती.
हम्म.
झाडू आण, मामाची गाडी घालून झाडू आण ना, जा ना, आण ना बाबा.
सरक तू सरक.
आत नका घेऊ, राहू तेच.
तिथं राहू.
कसली का असं ना, मी धुवून ठेवत असते.
हा, मग नाही का वास आला.
कसला
हो, बांधून चल.
थोडंच आहे ना दळण, तिचे केस बांधायचे आहेत. आज सुट्टी होती त्यामुळे सगळ्यांचंच काम आज निवांत चालू होतं. भैया देवाला गेला होता आणि तो तिकडून आल्यानंतर एवढा थकला होता की बस, नंतर मी काही शूट केलं नाही. आणि यांचं पण आज गाडी धुणं हे ते बाकीचे जे छोटे मोठे कामं असतात घरातले, दळण वगैरे दळून आणणं, ते कामं चालू होते. त्यामुळं स्पेशल असं काही केलं नाही. आणि दुपारी गेलो होतो आम्ही यांच्या फ्रेंडच्या घरी, त्यांना कांदे वगैरे द्यायचे होते आणि थोड्याशा गप्पा मारल्या तिथं. तिथून आल्यानंतर मात्र एवढं थकलं होतं ना की काही करायची इच्छाच झाली नाही. बराच वेळ मस्त आराम केला आणि आता संध्याकाळ झाली आहे, दिवाबत्तीचा टायमिंग झाला. म्हटलं चला दिवा वगैरे लावून घेऊया आणि स्वयंपाक करूया. तर आजचा मेन्यू एकदम सिम्पल आहे. सगळ्यांना विचारलं, सगळे म्हणतायत की भूक नाही आहे. रविवार म्हटलं की दिवसभर काही ना काही खाणं होत असतं, तर त्यामुळं कुणालाच भूक नाही आहे. म्हटलं चला मग आज एकदम सिंपल भाकरी आणि त्यासोबत कांद्याची पात करूया. आज भाजीपाल्याचा बाजार होता, तर बाजार पण घेऊन आलो होतो आम्ही सकाळी, त्यामुळं मग ताजी ताजी कांद्याची पात आणलेली आहे. तर एकीकडे कांद्याची पात आणि एकीकडे भाकरी असा आजचा मेन्यू असणार आहे. तर चला लवकर स्वयंपाकाला लागते. एखाद्या दिवशी भरपूर उशीर झाला ना तर मग असा तवा भरून आणि परात भरून भाकरी होत असतात. पोळ्या पण माझ्या कधी कधी अशाच होत असतात जर उशीर झाला तर. तर चला आता फक्त दोन भाकरी करणार आहे तिघांसाठी, भरपूर मोठ्या केल्या आहेत त्यामुळं, आणि कांद्याची पात केली आहे. तर छान असा गरमागरम स्वयंपाक आहे. बऱ्याच दिवसानंतर अशी कांद्याची पात आणि बाजरीची भाकर खायला भेटतीये. तर चला आम्ही मस्त जेवण करतो. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. तुम्हाला आपला आजचा ब्लॉग आवडला का आणि त्यामधलं काय आवडलं ते नक्की मला कमेंट करून सांगा. तुम्हाला जर आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय फ्रेंड्स.